पण तरी सुद्धा प्रमुख पाहुण्यांनी बोललं पाहिजे म्हणून बोललो. सन्माननीय चलवादी सर, रेणुका मॅडम, त्यांचे चिरंजीव, सगळे मुख्याध्यापिका मॅडम आणि सर्व शिक्षक, आणि आज माझ्या आयुष्यातला खूप आनंदाचा क्षण आहे. अनेक राजकीय लोकांच्या कार्यक्रमांना जातो, अनेक चित्रपटाच्या कलाकारांना लोकांना जातो, पण तो काही ईश्वर, अल्लाह किंवा काय जो परमेश्वराचं जे स्वरूप असतं ते कुठं मंदिरात पाहायला मिळत नाही, ते आज इथं पाहायला मिळत. निष्पापपणा ज्याला म्हणतात तो निष्पापपणा आणि त्यांच्याकडनं ती गाणी, तो कोठारी बघा एवढासा पोरगा, त्याच्या वयात मला चड्डी सावरता येते. तुमच्यासारखे शिक्षक, म्हणजे आमचे शिक्षक चांगले होते, तो काळ वेगळा होता, पण त्या काळात तुमच्यासारखी लोक आम्हाला मिळाली असती, चलवादी साहेबांना आम्हाला, तर आम्ही कुठल्या कुठे गेलो. या पोरांना ते सर्टिफिकेट देताना मला का आनंद वाटत होता माहितीये का? कारण मी लहानपणी असंच एक सर्टिफिकेट घेतलं होतं आणि त्याचा फोटो मला मिळाला, तो मी माझ्या वयाच्या 55व्या वर्षी सुद्धा आलेल्या लोकांना दाखवतो. त्याच्यामुळे आज ज्या पोरांनी माझा फोटो काढलाय त्याच्यामध्ये कोणतरी नरेंद्र मोदी लपलेला आहे, त्याच्यामध्ये कोणतरी नितीन गडकरी लपलाय, त्याच्यामध्ये कोणतरी हुलगेश चलवादी लपलाय. आणि तो जेव्हा कोणाला तरी दाखवेल ते फोटो, त्यावेळेस मला आनंद वाटेल, कारण त्या फोटोत मी आहे. आमच्या वेळेस गाणी असायची, माहिती आहे तुम्हाला, तो माहितीच ना, आपण माझ्यापेक्षा थोडे मध्यम वयाचे असेल ते अशी गाणी. त्याच्या पलीकडे काही डान्स आम्हाला जमलं नाही. पण आताची पोरं एवढी बोल्ड आहे, एवढी गोड आहे की मला बघता बघता माझ्या डोळ्यातनं पाणी येते. आणि मी माझ्या आयुष्यात एक फार मोठी चूक केली, ती मी आज मान्य करतो की मी माझ्या मुलांच्या कार्यक्रमांना कधीच गेलो हे आज मला दुःख होते आता हे बघितलं, आणि याची जाणीव तुम्ही करून आणि तुम्हा पालकांचं मला कौतुक करावं असं वाटतं, कारण मुलांचं कौतुक आपण पैशाच्या नादात करत नाही, कारण कामं असतात, नोकऱ्या असतात, धंदे असतात, आणि मुलांची आई बघेल हाच ॲटिट्यूड माझा देखील होता. आणि माझी आई, माझे आई वडील त्या मुलांच्या कार्यक्रमांना जायचे. मुलं लहानाची मोठी झाली, पण त्या मुलांना जी खंत मनाच्या कोपऱ्यात असेल ना, ती मला आज जाणवली. कारण इथं बसल्यानंतर ती कुणाची कोण पोर हो, माझी कोणी नाही ती, पण माझी कशी नाही, ती माझीच आहे. कारण त्यांना पाहून जर माझ्या डोळ्यातनं पाणी येत आहे तर ती माझीच आहे. आणि आता मला मुलं तर काही, माझी मुलं मोठी झाली, पण माझ्या मुलांना, सरांच्या आमच्या मुलांना जेव्हा मुलं होतील तेव्हा इथे ग्रँड पॅरेंट्स आलेले आहेत, तेव्हा सगळ्यात पहिल्या सीटवर नवे पोतं टाकून पुढे बसणार बघा मी. तर कौतुक हे व्हायला पाहिजे आणि इतकंही नाही व्हायला पाहिजे की ती तुमच्या डोक्यावर बसून मिऱ्या वाटते. मुलांकडनं अपेक्षा जरूर करा, मुलं एवढी छान आहे, तो निर्वाण झाला, ती मुलं एवढी छान गात होती. तुम्हा शिक्षकांचं कौतुक करायला. आज मला परत खूप डोळे भरून आले ते माझ्या वडिलांची आणि आईची आठवण आली, कारण माझे वडील मुख्याध्यापक होते मीरा वेलणकर हायस्कूलमध्ये आणि त्या शाळेत माझी आई शिक्षिका होती. पुरामध्ये सर शाळा वाहून गेली, आईचं नवीन लग्न झालेलं होतं. ती शाळा वाचवण्यासाठी तिने तिचे दागिने मोडले, पार्वतीची लंका झाली आणि ती शाळा त्यांनी वाचवली, चालवली. आज ती ही शिक्षक मंडळी पाहिल्यानंतर तुमच्यात मला माझी आई दिसली, तुमच्यात मला माझा बाप दिसला आणि चलवादी सरांमध्ये मला माझे वडील दिसले. कारण लक्षात घ्या, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह झिजविती बरोबर. राजकारणात खूप मंडळी आहे, पण राजकारण करता करता, धर्मकारण करता करता, समाजकारण करता करता शिक्षणाचं कारणही तेवढ्याच ताकदीनं पुढे नेतात. चळवळीत तेही होते, दलित चळवळीत मी देखील होतो, परंतु हे करत असताना कुठल्याही धर्माला नावं न ठेवता मानवता हा एकमेव धर्म मानणारा चलवादी सारखा माझा मित्र आहे आणि त्याचा मला प्रचंड अभिमान आहे. आणि त्यामुळे त्यांच्या फॅक्टरीत तयार होणारा हा माल, त्यांच्या फॅक्टरीत तयार होणारा हा माल हा कधी ना कधीतरी मानवतावाद, सामाजिक ऐक्य, प्रेम आणि ज्यावेळेस दुसऱ्याची पोरं बघून तुमच्या डोळ्यात पाणी येते की नाही, तुम्ही भावूक होताय ना, याचा अर्थ तुमच्यातला परमेश्वर अजून पण जागा आहे. लक्षात घ्या, वेगवेगळं कॉम्पिटिशन चाललंय. तुम्ही पोरांना काय कराल, त्या कॉम्पिटिशनला उतरवण्याच्या नादात त्यांच्यावरती प्रचंड अन्याय करा. स्पर्धेच्या नादामध्ये त्यांना तुम्ही तुमचं बालपण हरवून टाका. ती मुलं खेळतात, त्यांना खेळू देणार नाही. कार्ट रडायला लागलं की त्याच्या हातात मोबाईल द्या, ते मोबाईलवरती 4-4 तास बसतं, त्याच्यानंतर त्याच्या डोक्यावर परिणाम होतो. ही तुमच्या पिढीला लक्षात येणार नाही. लक्षात घ्या, हिची छोटी पिढी आहे, अजून 5 वर्षांनी मोबाईलची ऍडिक्ट होईल, तेव्हा तुम्ही तुमच्या डोक्याला हात लावाल. मुलांना मैदानात खेळू द्या, मुलांचे लाड करू नका, मुलांना सर्व शिकवा, पण कधीही बेकी शिकू नका. प्रेम शिकवा, कॉम्पिटिशन शिकू नका, स्पर्धा शिकवा, परंतु एकमेकांबद्दल प्रेम आणि आदर शिकवा. नाहीतर तो पुढे चाललाय तर त्याचं वाटोळं कसं होईल आणि मी कसा पुढे जाईल, ही प्रवृत्ती जर मुलांमध्ये असेल तर आपलं पण वाईट, मुलांचं पण वाईट आणि देशाचं पण वाईट. त्यामुळे मुलांना बोलताना बरेच पालक म्हणत, अरे वो देखा क्या उसका लड़का, देख तू कितना होशियार है, तो किती हुशार आहे, तो किती मोठा आहे, त्याला किती मार्क पडले, पण तुझं पोरगं काही येडं आहे का? हे चुकीचं आहे. मुलांच्या बरोबर कंपॅरिझन करू नये. माझ्याकडे जेव्हा ज्योतिषी म्हणून लोक येतात तेव्हा मुलांच्या तक्रारी घेऊन येतात. ते शिकत नाही, ते त्रास देतं, ते रडतं, ते शाळेत बसत नाही.
परंतु त्याचे चांगले गुण कुठे सांगतो? मग मुलांचे वाईट गुण सांगितले का नाही तर त्या वाईट गुणांची वृद्धी होते. आता तुमचा मूड नाही खरं तर मला ऐकायचा, याच्यावरती पालकांचं सुद्धा कधीतरी ब्रेन वॉश करणं गरजेचं आहे. तुम्ही या शाळांमध्ये येता, अपेक्षा असते तुम्हाला, आणि शिक्षकांनी हे केलं नाही, स्वच्छता काही नसली, काही लाईटचा प्रॉब्लेम असला, तुम्ही शिक्षकांच्या नावाने खडे फोडता. मग एक काम करा, एक दिवस ही लेकरं ही कार्टी सांभाळून बघा, म्हणजे तुम्हाला तुमचं एक बाळ सांभाळायचं जीवावर येतं, तिथं 17 तऱ्हेची 17 पोरं यांना सांभाळायला लागतात. आणि एवढं सगळं सांभाळून जर तुम्ही शाळेला नावं ठेवत असाल थोड्याशा कारणाहून, तर पालकांनी याचाही विचार करायला हवा. एवढं तुम्हाला वाटतं तर लंडनच्या शाळेमध्ये घाला. आपल्या इतकी शिस्त, अहो राजकीय कार्यक्रमांना भैया अशी शिस्त नसते. साधा दिवा लावला ना तर मी बऱ्याच कार्यक्रमांना काडेपेट्या शोधलो, काडेपेट्या काडेपेट्या, मग ते वाती तासभर पेटत नाही, मग त्या पेटल्याने की आपल्याला माहीत पडतं. पण इथं बघा इतकं सिस्टमॅटिक होत असेल. मला चलवाजी, माझे अप्पा चलवाजी आमच्या पप्पा आहेत त्यांची आठवण आली. शून्यातनं जग निर्माण केलेला माणूस. माझी पहिली भेट कशी झाली सांग, त्यांच्या ऑफिसला मी गेलो, मी सगळ्यांना सांगतो या बाबाचं धोतर ते वरती असं कमरेला बांधलेलं, पांढरा सदरा, आणि ते तिथे एका कुंडीपाशी काहीतरी करत होते. आणि हे महाराज मोठे माझे मित्र नगरसेवक, आणि त्यांनी त्यावेळेस ते आरोना टावर वगैरे बांधलं होतं. आणि मला असं वाटलं की अरे बापरे केवढं मोठं ऑफिस आहे. आणि बाहेर यांचे बापाची कुंडीमध्ये काहीतरी करत होते. आणि मी त्यांना म्हटलं आहेत का शेट आहेत का आतमध्ये? त्यांनी आता माझ्याकडे बघितलं खाऊन विषय विषय एकदम पिळदार, आहेत आहेत म्हणे, आहेत आहेत. आणि आत गेल्यानंतर मला शेटनी हे माझे वडील म्हणल्यानंतर माझी चड्डी सुटायची बाप. कारण एवढा मोठा माणूस, एवढा जमिनीवर आणि एवढं करूनही त्यांनी मला जाणीव होऊन दिली नाही. असे संस्कार ज्या आईबाबांकडनं जन्माला आले असे हुलगेशभाई आणि त्यांची सोन्यासारखी मुलं. आज ही पोरं किती माज करू शकतात, पैसा आहे आहे, पण तरी सुद्धा सगळ्यांनी सांभाळून घेतात. या शाळेचं उज्ज्वल भवितव्य लक्षात. आणि तुम्ही पालक यासाठी वाटेल ती मदत करा. आज तुमच्या मुलांचे छान छान तुम्ही फोटो काढले, तुम्हाला मिळतील, पण ते तुम्ही तुमच्या फेसबुक युट्यूबच्या माध्यमातून टाका. या शाळेचं कौतुक करा. लक्षात घ्या, तुम्ही निंदा करता, लक्षात घ्या, बघा आपले मित्र मैत्रिणी आपण एकत्र येतो, परंतु एक मित्र आला नाही तर त्याची निंदा सगळे करतात. मग आपण आलो नाही की आपली निंदा सगळे करतो. आपण एकमेकांची निंदाच करतो. लक्षात घ्या, चांगलं कधीच बोलत नाही. आणि म्हणून जर तुम्ही पोरांना हे शिकवाल तर पोरं निंदाच करतात. आणि म्हणून चांगलं शिकवा, मुलांचं भवितव्य उज्ज्वल आहे. एकूण एक मुलाकडे माझं लक्ष होतं, माझी ज्योतिषाची नजर आहे लक्षात, यातलं एक पोरग पण वाया जाणार बघा तुम्ही. आणि जे जास्ती रडत होतं ना ते फार पुढे जाईल बघा.
कारण आहे ना, का रडत होतं माहिती का? कारण त्याच्यामध्ये भावना खूप भरलेल्या आहेत. ते बापाकडे इतकं गोड, मी त्याचा झूम करून करून फोटो काढलाय, म्हणजे त्याचं तोंड इतकं गोड दिसत होतं. तर त्याच्या त्या हृदयात भावना जागृत आहे आणि ज्याचा आत्मा शुद्ध तो आईबापाच्या प्रती खूप, म्हणजे सगळी मुलं भावना शुद्धच आहे. आईबापाला टाटा करतंय, कोणी काय करतंय. मला फार बरं वाटलं. मी पुन्हा परमेश्वराचे आभार मानेल की अशी परमेश्वर स्वरूप लेकरं, असे परमेश्वर स्वरूप मायबाप शिक्षक, असे संस्थापक, असे संचालक मंडळी यांच्या पुढे, अशा मुख्याध्यापिका मॅडम यांच्या पुढे मला नतमस्तक होता आलं. तुमच्या पायाला सगळ्यांचे हात लावून मी नमस्कार करतो आणि तुमच्या लेकरांना भरपूर आशीर्वाद देतो. आजपासून 20-25 वर्षांनी ही पोरं तुम्ही बघा कुठल्या लेवलला असतील. हे मला कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे बोलवलं म्हणून नाही बोलत आहे, त्यांच्या ऍटिट्यूड वरून सांगते. त्यातल्या काही मुलींचा ऍटिट्यूड एवढा भारी होता, म्हणजे डान्स करत होतो. आणि सर सगळ्यांना धन्यवाद, धन्यवाद. ओम साईराम. जास्ती बोललो असेल तर काही मनाला वाटून घेऊ नका. धन्यवाद. साईराम.